सामूहिक हत्याकांडाच्या घटनेमुळे जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. वास्तविक केटरिंगमध्ये मजूर म्हणून काम करणाऱ्या बोटाद येथील कुटुंबाने सामूहिक आत्महत्या केली आहे. आई तिचा दीड वर्षांचा मुलगा आणि चार वर्षांच्या मुलीसह कुटुंबात राहत होती. सोमवारी सायंकाळी सर्व सदस्यांनी एकत्र चहा प्यायला. घरातील उर्वरित सदस्य कामावर गेले आणि त्यानंतर हा सर्व प्रकार उघडकीस आला. मात्र आत्महत्येचे कारण अद्याप समजू शकलेले नाही. भुज तालुक्यातील कुकमा गावात राहणाऱ्या महिलेने तिच्या दोन मुलांसह आत्महत्या केली आहे. हे सर्व लोक मूळचे बोटाद जिल्ह्यातील रहिवासी होते. मृतांमध्ये संगीताबेन विजयभाई देत्रोजा या महिलेचे वय वर्ष तेवीस असून त्या कामगार कुटुंबातील आहेत. मुलगा राजवीर विजयभाई देत्रोजा याचे वय दीड वर्ष तर मुलगी संध्या विजयभाई देत्रोजा यांचे वय चार. या प्रकरणाची माहिती मिळताच पद्धर पोलिसांचे P S I H M Gohil यांच्यासह पथक घटनास्थळी पोहोचले. सध्या पोलिसांनी या प्रकरणाचा तपास सुरू केला आहे. मात्र रात्री उशिरापर्यंत आत्महत्येचे कारण समोर आलेले नव्हते.